मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या 2 महिन्याच्या कालावधीनंतर त्यांच्या हत्येचे काही फोटो समोर आले आहेत. या फोटोनंतर संपूर्ण महाराष्ट्रात रोष व्यक्त केला जातोय. अशातच शिंदेंच्या शिवसेनेकडून आज ठाण्यातील टेंभी नाका परिसरामध्ये वाल्मिकी कराडचा पुतळा दहन करीत निषेध आंदोलन करण्यात आलं. अत्यंत क्रूरपणे ही हत्या करण्यात आली आहे. जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही तर त्या माणसाला मोकाट सोडत असू तर ही सत्ता काही कामाची नाही, असं यावेळी म्हटलं गेलं. तसेच भर चौकात त्याला फाशी द्या अशी ही मागणी यावेळी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख व खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिंदेंच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, माजी महापौर अशोक वैती, माजी महापौर महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, शहर प्रमुख हेमंत पवार, मनोज शिंदे, एकनाथ भोईर, पवन कदम, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, सिद्धार्थ ओवळेकर, शरद कंसे, राजेंद्र फाटक, किरण नाकती तसेच सर्व माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सैनिक, शिवसैनिक इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निषेध आंदोलनादरम्यान यावेळी वाल्मिकी कराडचा पुतळा यावेळी दहन करीत हे आंदोलन करण्यात आलं. तर संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी तीव्र मागणीही करण्यात आली. तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना असल्याचं देखील यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलं.
एखाद्या नागरिकाची क्रूरपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही, त्या माणसाला सत्तेमध्ये आहे म्हणून जर मोकाट सोडणार असू तर ती सत्ता काय उपयोगाची नाही आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी शिवसेनेची निर्मिती केलेली आहे आणि कुठल्याही पक्षाचा असू द्या आरोपी, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नियतीलाही लाजवेल अशा पद्धतीने कृती वाल्मीक कराड आणि मंडळींनी केलेली आहे, मृतात्म्यावरती लघुशंका केलेली आहे. माझं तर म्हणणं आहे की तो त्यांचा पार्टच भर चौकात कापून टाकला पाहिजे आणि अशा लोकांना त्याशिवाय धडा मिळणार नाही. ते कालचे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहू शकत नाही. कित्येक अँकर, कित्येक माध्यमांचे जे निवेदक रडलेले आहेत. मी सुद्धा आज सकाळी ते जे सर्व पाहिलं, माझ्याही डोळ्यातनं अश्रू आला, प्रत्येक माणसाच्या डोळ्यातनं अश्रू आला. हे हिंदुस्थानातील संपूर्ण जनता ते सर्व दृश्य पाहून रडलेली आहे, डोळ्यातनं पाणी आलेलं आहे. अशी माणसं जर या देशात राहणार असतील आणि आपल्या राज्यात राहणार असतील तर काही आपण एक या राज्याचे नागरिक, देशाचे नागरिक म्हणून आपल्याला, आपण जर त्यांना सहन करणार असू तर आपल्याला नागरिक म्हणण्याचा अधिकार नाही आहे. त्यांच्यावरती तशाच पद्धतीने, क्रूर पद्धतीने त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे, तो विषय वेगळा आहे. या हत्येमध्ये या लोकांच्या पाठीमागे जो जो असेल, या हत्येमध्ये जो दोषी असेल त्याच्यावरती, जो गुन्हेगार असेल त्याला, गुन्हेगारांना ज्यांनी मदत केली असेल त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन त्याच्यावरती कारवाई करणार.